नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Shivjayanti 2025 निमित्त मराठा मंडळ ठाणे आणि ऑल इंडिया पोएट्री असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने Shivjayanti Kavyalekhan स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी Chhatrapati Shivaji महाराजांवरील आपण स्वतः लिहिलेलं गुणगौरव काव्य अथवा सह्याद्रीच्या कुशीत किंवा मी हिरकणी असे विषय निवडण्यात आले आहेत. म्हणजे तीन विषय आहेत. एकतर आपण जे Shivaji महाराजांवर लिहिलेलं गुणगौरव काव्य किंवा सह्याद्रीच्या कुशीत हा विषय किंवा मी हिरकणी हा विषय, असे तीन विषय दिले आहे. यापैकी कोणत्याही एका विषयावर आपल्याला कविता लिहायची आहे. यात जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर अंतिम मुदत आहे 16 फेब्रुवारी 2025, म्हणजे अजून 4 दिवसांनी. कुठे करायची आहे नोंदणी? ईमेल IDवर. ईमेल ID या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आपल्याला आपली कविता, त्यासोबत आपलं नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक हे ईमेल IDनी पाठवायचं आहे. कोणता ईमेल ID आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. यात पारितोषिकं असे आहेत. प्रथम क्रमांकासाठी आहे रुपये 1500 रोख, रुपये 1000ची पुस्तकं आणि सन्मानचिन्ह. द्वितीय क्रमांकासाठी रुपये 1000 रोख आणि रुपये 1000ची पुस्तकं आणि सन्मानचिन्ह. आणि तृतीय क्रमांकासाठी रुपये 750 रोख आणि रुपये 1000ची पुस्तकं आणि सन्मानचिन्ह असे घसघशीत पुरस्कारांचं स्वरूप आहे. यासोबत सर्व सहभागी कवी कवयित्रींना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. स्पर्धेचा निकाल आणि पारितोषिक वितरण 19 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे, सायंकाळी 5:30 वाजता. ठाणे पश्चिम Chhatrapati Shivaji Maharaj सांस्कृतिक केंद्र, हरिनिवास सर्कल, मोनालिसा बिल्डिंग मागे, पाच पाखाडी, ठाणे पश्चिम या ठिकाणी यांचं पारितोषिक वितरण होणार आहे.
हा पत्ता देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अधिक माहितीसाठी जो ईमेल आयडी दिलेला आहे त्याच्यावर किंवा एक मोबाईल नंबर आहे तोही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. हे आवाहन मराठा मंडळ ठाणे सरचिटणीस.